नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. अंबरनाथ शहरातील शिधा वाटप दुकानदारांची बैठक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. नागरिकांना आपल्या हक्काचा शिधा मिळावा, तसेच महाराष्ट्र लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व महाराष्ट्र महायुती सरकार यांच्या माध्यमातून सणानिमित्त मिळणारा आनंदाचा शिधा वेळेत न मिळण्याची तक्रार वारंवार येत असून प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक ग्राहकाला आपल्या हक्काचा शिधा मिळालाच पाहिजे, अशी सक्त ताकीद अधिकाऱ्यांना यावेळेस देण्यात आली. पुढे कोणताही गैरप्रकार होत असेल तर त्या दुकानदार धारकावर कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यास सांगितले. महाराष्ट्र सरकारकडून गणेशोत्सवानिमित्त अंबरनाथमधील एकूण एकतीस हजार तीनशे सव्वीस रेशन कार्ड धारकांपैकी अठरा हजार चारशे चोवीस रेशन कार्ड धारकांना आनंदाचा शिधा वाटप झाला आहे. आठवडाभरात उर्वरित ग्राहकांना शिधा वाटप करण्यात येईल, असे आश्वासन अधिकारी यांनी दिले. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा जळगाव संपर्क प्रमुख सुनील चौधरी, शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, नगरसेवक सुनील चौधरी, लेनिन मुक्कू, नंदकुमार भागवत, रवींद्र पाटील, महिला शहर संघटक मालतीताई पवार, समाजसेवक राजेश कवटाले, उद्योजक विकास कानडे, शिवसेना फुलाजी पाटील, संदीप देशमुख, हमीदभाई, सुनील जाधव, चिंतामणी त्रिपाठी, मेहंदी सय्यद, महिला आघाडीच्या अनिता लोटे, विद्या जाधव, सोनिया म्हात्रे, प्रीती चव्हाण, फ्लॉरन्स बट्टू, युवा सेनेचे निशांत पाटील, स्वप्नील गुंजाळ, महेश वाल्मिकी, खाजा सुनील यो चौधरी, रोहिल चलवादी, गणेश गंगावणे, सिद्धा कार्यालयाच्या अधिकारी श्री पाचुते साहेब व इतर कार्यालयातील अधिकारी तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, रेशन दुकानदार व नागरिक उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.